माझे एक कलीग होते, नुकतंच त्यांनी जॉईन केलं होतं. डिपार्टमेंट वेगळं असल्यामुळे त्यांची जास्त ओळख नव्हती. एका महिन्यात त्यांचे वडील वारले, त्यामुळे ते गावी गेले ओडिसाला. तिकडे असताना त्यांचा फोन आला, सर पैसे हवे होते, खूप गरज आहे. एक महिना जॉईन करून झाल्यामुळे पगार सगळा खर्च झाला आहे. मी तुमच्याकडेच मागू शकतो, बाकी लोकांशी ओळख नाही एवढी. मी गरज समजून त्यांना पैसे दिले, ऑनलाईन ट्रान्सफर केले. ते एक महिन्यांनी परत आले. 15 दिवसांनी दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या, ते परत गावी निघून गेले. 10 दिवसात आई वारली म्हणून संदेश आला. म्हणजे अजून एक महिना येणे जमणार नाही असं डायरेक्टरना मेल आला. एक महिना संपतो तोवर परत त्यांचा स्वतःच अपघात झाला. हात पाय फ्रॅक्चर, फोटो पण पाठवले. अजून एक महिना असाच निघून गेला. ना ते नोकरी सोडत होते ना जॉईन करत होते. डायरेक्टर सर यांनी शेवटचा मेल केला, हजर राहा नाही तर काढण्यात येईल. ते काही आले नाही. आजकाल सोशल मीडियामुळे काही गोष्टी लपून तर राहत नाहीत. असं कळालं की ओडिसामध्येच एका कॉलेजमध्ये त्याने व्हाईस प्रिन्सिपल म्हणून जॉईन पण केलं आहे. आणि जेव्हा आमच्या इथे चर्चा झाली तेव्हा कळलं की त्यांनी अजून 2 प्रोफेसरकडून पैसे घेतले होते आणि काही रिप्लाय करत नव्हते. मी सहसा कुणाला पैसे देत नाही, त्यांची परिस्थिती बघून दिले आणि एकदा पैसे दिले की ते गेलेच हाच विचार करून देतो. पण त्यांना शेवटचा एक मेसेज जरूर केला, सर तुमच्याकडून एक धडा जरूर शिकलो आज. काही गोष्टी आपल्या हातात नसतात. त्यांनी आई वडील अपघात याबद्दल सांगितलं, ते सर्व काही खरं होतं, पण विश्वास तेवढा उडाला. विश्वास ठेवावा की नाही हा वैयक्तिक प्रश्न आहे. सर्व काही अवलंबून आहे अपेक्षा ह्या शब्दावर. कुणाकडूनही अपेक्षा न ठेवता गोष्टी आपण करावे शिकलो की विश्वास कुणावरही ठेवण्याची गरजच पडत नाही. हे माझं वैयक्तिक मत. बाकी अजूनही चांगले लोक ह्या जगात शिल्लक आहेत, ह्यावर पण माझा विश्वास आहे. सर रतन टाटा, प्रकाश आमटे, मांझी माउंटमॅन असे अनेक आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.